नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये जास्वंदच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, झाडावरती कीड लागली असेल तर कोणते कीटकनाशक फवारायचे, या सगळ्याविषयीची आपण माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या जास्वंदच्या झाडाची चांगली वाढ होऊन त्याच्यावरती अशा प्रकारे भरगच्च कळ्या फुले लागण्यासाठी झाडाची काळजी घेणे, झाडाला वेळोवेळी योग्य ती खते देणे हे आवश्यक असते, तरच आपले झाड हे चांगले वाढते आणि कळ्या फुलांनी हे भरून जाते. पावसाळ्यामध्ये इतर सीझनच्या तुलनेत हे jasvandlabharpur फुले लागतात. मात्र बऱ्याच वेळा आपण पाहतो झाडाची छाटणी केल्यानंतर त्याच्यावरती भरपूर असे नवीन फुटवे येतात. मात्र फुटवे आल्यानंतर जी पाने तयार होतात ती अशा प्रकारे हे पिवळसर झाल्यासारखी दिसतात. त्याच्यामध्ये हा हिरवापणा आपल्याला हा जाणवत नाही. पाने देखील मुरडल्यासारखी दिसतात. कळ्या फुले लागण्याचे प्रमाण देखील हे कमी असते. म्हणजेच आपल्या झाडाला हे मॅग्नेशियम, सल्फर यासारख्या घटकांचीही आवश्यकता असते. पावसाळ्यामध्ये या जास्वंदच्या झाडावरती कीड लागण्याचे देखील हे प्रमाण जास्ती असते, त्यामुळे देखील पाने ही मुरडल्यासारखी दिसतात. तर आज आपण आपल्या जास्वंदच्या झाडाच्या वाढीसाठी भरपूर फुले लागण्यासाठी ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही वापरलेली ही चहा पावडर आहे. जी चहा पावडर असते ती स्वच्छ धुवून सुकवून अशा प्रकारे जर तुम्ही त्याचा खत म्हणून वापर केला तर झाड हे फुलांनी भरून जाते. कारण या चहा पावडरमध्ये हे पोटॅशियम, फॉस्फरस, नायट्रोजन यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्याचबरोबर कुंडीतील जी माती आहे ती ॲसिडिक बनवण्याचे देखील काम ही चहा पावडर ही करत असते. त्यामुळे आपल्या झाडाला भरपूर फुले लागतात. या चहा पावडरसोबत आपल्याला अजून एका वस्तूचा वापर करायचा आहे, ती कोणती आपण पाहणार आहोतच. पण पावसाळ्यामध्ये जास्वंदच्या झाडाला कीड देखील ही जास्ती लागते, त्यामुळे या किडीपासून संरक्षण करणे हे देखील महत्त्वाचे असते. कारण झाडाला जर कीड लागली तर झाडावरती फुले ही कमी लागतात, झाडाची वाढ होत नाही. तर आज आपण झाडावरील कीड घालवण्यासाठी आपल्या घरामध्ये असणाऱ्या या बेकिंग सोड्याचा हा वापर करणार आहोत. बेकिंग सोडा हा झाडावरील कीड घालवण्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. याच्या वापरामुळे झाडावर कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तर ती निघून जाते. तर त्यासाठी एक लिटर पाण्यामध्ये आपल्याला फक्त अर्धा ते पाऊण चमचा एवढाच हा बेकिंग सोडा व्यवस्थित मिक्स करून हे पाणी तयार करून त्याचा स्प्रे हा आपल्या झाडावरती हा करायचा आहे. आणि लक्षात ठेवा, बेकिंग सोड्याचाच वापर करायचा आहे, बेकिंग पावडर ही वापरायची नाही, नाही तर झाडाला नुकसान होण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे बेकिंग सोड्यापासून पाणी तयार करून जर तुम्ही या जास्वंदच्या झाडावरती संपूर्ण असा स्प्रे केला तर झाडावरती कीड जी आहे ती निघून जातेच, पण जी पाने आहेत ती देखील हिरवीगार चमकदार होण्यासाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होतो.
जास्वंदच्या झाडावरती अशा प्रकारे भरगच्च अशा कळ्या लागण्यासाठी, कळ्यांचा आकार हा मोठा होऊन फुलांचा आकार देखील मोठा होण्यासाठी चहा पावडरसोबतच आपण अजून एका वस्तूचा वापर हा करणार आहोत. ती वस्तू म्हणजे आपल्या घरामध्ये ज्या कांद्याच्या साली असतात त्याच्यापासून आपण खत तयार करणार आहोत. तर हे खत तयार करण्यासाठी ज्या कांद्याच्या साली आहेत त्या आपल्याला दोन दिवस या पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या, जेणेकरून त्या सालीमधील सर्व पोषक तत्वे ही पाण्यामध्ये उतरतील आणि आपले हे जे खत आहे ते तयार होईल. कांद्याच्या सालीमध्ये हे फॉस्फरस, मॅग्नेशियम, सल्फर यासारखे घटक हे जास्त प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आपल्या झाडांना फुलेही जास्ती लागतातच, पण जी झाडाची जी पाने आहेत ती देखील हिरवीगार तजेलदार होतात. झाडावरती कीड लागली असेल तर ती देखील निघून जाण्यासाठी हे पाणी अतिशय फायदेशीर असे आहे. तयार झालेले हे जे पाणी आहे याचा वापर देखील आपल्याला डायरेक्ट खत म्हणून न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतर त्याचा वापर आपल्याला झाडांना खत म्हणून हा करायचा आहे. त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण जास्वंदचे झाड लावलेले या कुंडीतील माती देखील ही अधूनमधून हलवून मोकळी करणे आवश्यक असते, त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि आपली झाडे चांगली वाढतात. त्याचबरोबर आता पावसाळ्यामध्ये कुंडीतील मातीमध्ये हा पावसामुळे हा नेहमी ओलावा राहतो आणि अशा प्रकारे माती हलवून मोकळी केल्यामुळे वरच्या बाजूची जी माती आहे ती कोरडी होण्यासाठी ही मदत होते. त्यामुळे आपल्या मातीमध्ये बुरशी, कीड ही लागण्याचे प्रमाण देखील हे कमी राहते. आता आपण जे सालीपासून पाणी तयार केलेले आहे ते एक मग असेल तर त्याच्यामध्ये अजून दोन ते तीन मग पाणी मिक्स करून नंतरच हे खत आपण या झाडाला वापरणार आहोत. जेव्हा आपण अशी लिक्विड खते झाडाला वापरतो तेव्हा कुंडीतील माती थोडीशी कोरडी असणे हे आवश्यक असते, त्यामुळे आपण खते दिल्यानंतर ती मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होतात. आता ही दोन्ही खते देण्यापूर्वी अशा प्रकारे झाडाच्या बुंध्याभोवती मी गोल वर्तुळ हे करून घेतलेले आहे आणि जी चहा पावडर आहे ती एका झाडासाठी दोन ते तीन चमचे या प्रमाणामध्ये आणि जे आपण लिक्विड खत तयार केलेले आहे ते प्रत्येकी एका झाडासाठी एक मग या प्रमाणामध्ये या खताचा मी वापर केलेला आहे. ही दोन्ही खते जर तुम्ही महिन्यातून एकदा जास्वंदच्या झाडासाठी वापरली तर तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच आपल्या झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड अगदी कळ्या फुलांनी भरगच्च झालेले तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.